गेल्या अकरा दिवसापासून परमेश्वर केदार, अभिजित गीते आणि युवराज जवरे यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्यांच्या मागण्यासंदर्भात शासनाकडे जे निवेदन प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगाने त्यांना या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि जनप्रबोधन कीर्तनाच्या रूपातून करण्यासाठी उपस्थित या ठिकाणी महाराज उपोषण करते, त्याचबरोबर काका बाळासाहेब राजेंद्र दौंड साहेब, आपले जिल्ह्याचे आणि बीजेपीचे सरचिटणीस अरुणजी मुंडे साहेब या ठिकाणी प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून दररोजच उपोषणकर्त्याची भेट घेणारे आमचे प्रांताधिकारी मते साहेब, तहसीलदार आकाशजी दाडिदे साहेब, तालुक्याचे पी I Mutkule साहेब, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी हे देखील आपल्याकडं कंटिन्यू लक्ष देऊन होते. या ठिकाणी आपण आपल्या मागण्यासंदर्भात जे अकरा दिवसापासून उपोषण केलेलं आहे त्याबाबत प्रशासन स्तरावरून शासनास पाठपुरावा चालू आहे. आपण ज्या दिवशी निवेदन दिलेलं होतं त्या दिवसापासून आमचा पत्रव्यवहार शासनाशी चालू आहे. आपण काल जे जलसमाधी आंदोलन या महिला भगिनींनी या ठिकाणी केलेलं होतं त्याचं देखील आम्ही शासन स्तरावरती आपल्या मागण्यासंदर्भात आणि आंदो-, आपल्या आंदोलनासंदर्भात कळवलेलं आहे. शासन या ठिकाणी शासनाच्या वतीने आपल्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचबरोबर मदत व पुनर्वसन मंत्री माननीय सावे साहेब, त्याचबरोबर आताच आपल्या परळी मतदारसंघाचे आमदार माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे की हे जे काही आपले प्रश्न आहेत, हे जे काही आपलं निवेदन आहे, या निवेदनाच्या आणि आपल्या मागण्याच्या अनुषंगाने येत्या पंधरा दिवसात माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी बैठकीचं आयोजन करून आपले जे मार्ग आहे, मागण्या आहेत, आपले जे प्रश्न आहेत ते निश्चित मार्गी लावू याबाबत आपल्याला या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. आणि प्रशासनाच्या आणि शासनाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांची खरोखरच तब्येत बरोबर नसल्याने आणि ते थोडेसे वेगळ्या कामात होते, त्यामुळं तुम्हाला माहीतच आहे आता तुम्ही ह्या नैसर्गिक आपत्तीच्या याच्यामध्ये तुम्ही बाधित झालेला आहात आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय कंटिन्यू रात्रंदिवस पूर्ण जिल्ह्याचा दौरा करत होते. त्याचबरोबर जे काही मंत्री महोदय, आमदार महोदय जे आपल्या भागात दौरे करत होते त्यांच्यासोबत देखील त्यांच्या चर्चेत सामील होण्यासाठी आणि आपलेच सर्व सर्वांचे जे प्रश्न आहेत ते शासन दरबारापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय देखील पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत होते आणि त्याच याच्यामध्ये त्यांना थोडेसे तब्येतीचे प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत. अन्यथा जिल्हाधिकारी महोदयच आपल्याशी चर्चा करण्यासाठी येणार होते आणि तब्येतीच्या कारणास्तव थोडेसे अडचण आल्यामुळं त्यांच्या वतीने या ठिकाणी मी उपस्थित झालेलो आहे. माझी आपणा सर्व उपोषणकर्त्यांना आणि आपल्या ग्रामस्थांना, सर्व समाज बांधव आणि इतर पाठिंबा देणारे जे काही सर्वजण आहेत, आपले सगळे प्रतिनिधी आहेत, तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, यांना मी हीच प्रशासनाच्या वतीने विनंती करत आहे की आत्ताच आपण सावे साहेबांचा आवाज ऐकलेला आहे, धनंजय मुंडे साहेबांचा आवाज ऐकलेला आहे आणि त्याचबरोबर मी येण्यापूर्वी आपण पालकमंत्री महोदयांनी पण आपणाला विनंती केलेली आहे. त्यामुळं प्रशासनाच्या वतीने, जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने मी पण आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण हे जे काही आपलं उपोषण आहे ते आपण या ठिकाणी मागं घ्यावं, स्थगित करावं आणि प्रशासनास सहकार्य करावं. त्या पद्धतीचं मी आपल्याला पत्र, विनंती पत्रही स्वाक्षरी करून देत आहे. तर आपण हे ऐकाल आणि आम्ही देखील तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सतत पाठपुरावा करू आणि पालकमंत्री महोदयांना आणि इतरांनाही जिल्हा प्रशासनाच्या वतीने निवेदनाचा भाग म्हणून आम्ही या मागण्या तुमच्या त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि त्यांना बैठक घेण्यास आणि आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करू. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो आणि प्रशासनाचा आणि शासनाचा विनंतीचा आपण मान ठेवला ठेवत आहात आणि आपण गेल्या अकरा दिवसापासून पूर्ण समाजाने, परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी आणि आपण अतिशय लोकशाही मार्गाने या ठिकाणी आपलं आंदोलन आंदोलन केलेलं आहे. आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिला नाही. त्याचबरोबर अतिशय हिरिरीने आपण यामध्ये सहभागी झालात आणि कुठलाही अनुचित प्रकार कालच्या आंदोलनात सुद्धा आपण होऊ दिला नाही. आपण सगळी दखल घेतली, दक्षता घेतली. याबाबत जिल्हा प्रशासनाच्या प्रशासनाच्या वतीने मी आपले धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. पुनश्च आपल्या उपोषणकर्त्यांना विनंती करतो.